नमस्कार. तुम्ही आता म्हणत असाल हे मागचं लोकेशन कुठलं आहे, एक हळूहळू दाखवतो तुम्हाला. येस, या पवनचक्क्या वगैरे. तर मी आहे आत्ता ऑन the way खातवळ तालुका खटाव या ठिकाणी चाललेलो आहे. तर आज आमचा कार्यक्रम आहे, लग्नाचा कार्यक्रम आहे. एक गोरज मुहूर्त 6:57 गोरज मुहूर्तावर लग्न आहे. तर ऑन the way आहे, निघालेलो आहे. बघूया आता तिथं पण कसं असणार आहे, तिथलं तयारी वगैरे हे बघणार आहोत. तर आता आपण जिथं मी आता आलो आहे तर छान पवनचक्क्या डोंगरावर, तर बघूया कसं आहे इथलं लोकेशन. तर छान असं हे लोकेशन आहे, तुम्ही बघू शकताय पवनचक्क्या. आपले सूर्यदादा. यस. तर आमचे कोल्हापूरचे मित्र संग्राम पाटील सर पण निघालेले आहेत कोल्हापूरवरून या कार्यक्रमासाठी. ते पण एक ऑन the way आहेत. तर आता आपण पोचणार आहोत एक थोड्याच वेळात त्या ठिकाणी. तर चला भेटूया लवकरच. प्रमाणे ही आमची लाडकी मर्सिडीज गाडी पण या ठिकाणी आहे सोबतीला. तसं एक खूप छान असं हे लोकेशन बघू शकता. जाता जाता म्हटलं एक छान हा तलाव दिसला या ठिकाणी, तर म्हटलं तुम्हाला हे दाखवावा. तर चला, वेळ कमी आहे, थोडक्यात बघूया आपण. पक्षी पण आहेत या ठिकाणी, जस्ट एक बघू दिसत आहेत का? Yes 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 yes. तर खूप छान आहे मित्रांनो, असं फिरता आलं पाहिजे आपल्याला सुद्धा. तर आता समोर मित्रांनो बघतोय आपण, हा एक गोपूचा कारखाना आहे. शेतकऱ्यांसाठी खूप एक महत्त्वाचा कारखाना आपण म्हणू शकतो. आज चहाला साखर लागते ना का, कॉफीला साखर लागते, तर ती अशाच एका कारखान्यामध्ये तयार होत असते. मग तो महाराष्ट्रातील कोणताही कारखाना असू द्या. तर खूप छान आहे लोकेशन मित्रांनो, हे बघू शकताय. मी आमचं ऑन the way. तर छानपैकी असा गाडीत बसलेलो आहे मी मित्रांनो. नमस्ते, हाय हाय हाय, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर हा झाला व्हिडिओ. तर आपण आता वडूज शहरामध्ये आलेलो आहोत. एक छानशी अशी महाराष्ट्रामधील वडूजमधली एक छानशी नदी आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर येरळा नदी. आणि समोर एक छानसं मंदिर दिसतंय बघा तुम्हाला, खूप छान असं नक्षीकाम. आता ह्या उडुपी हॉटेलमध्ये आपण आता चहा घेणार आहोत. चला चला.
हे नको पाणी पाणी तू ते.
तर चहा आलेला आहे. एक छोटे मित्र पण आहे. अरे क्या बात आहे. काय चहा घेणार? चहा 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 चहा. तो चहा घेणार. ऋषिकेश सर आमच्याबरोबर आज आहेत. सुट्टी काढली त्यांनी जॉबवरून. ड्रायव्हर असल्यामुळे सुट्टी असते, पण तशी सेल्समध्ये सुट्टी नसते. तुम्हाला माहिती आहे, मी पण या क्षेत्रात काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आमच्या यांच्या मॅडम पण आमच्या आहेत सिंगर बरोबर आमच्या आज. हा खूप छान आहे. तर आता आम्ही घेणार आहे. आहा, क्या बात आहे. मित्रांनो, हे सुख आहे ना, हे एक वेगळं सुख आहे माहिती आहे का. चहा ट्रॅव्हलिंगमध्ये असेल, तुम्ही कंटाळा असाल, डॉक्टर सांगतो चहा बंद करा, पण हे जो करेल ना बंद त्याला मानलं पाहिजे. चला, अशा पद्धतीने चहा झालेला आहे. हा लेफ्ट आहे, हा राईट आहे. तर कुठून यायचं सांगा. एकदा पोचलोय लग्नस्थळा ठिकाणी. खूप त्रास झाला, रस्ता खराब, गाडी दिसते मागे तुम्हाला. बघणार आहोत कसं आहे इथलं लोकेशन. चला मित्रांनो, गावाकडे लग्न आहे. शेतामध्ये त्यांनी व्यवस्था केलेली आहे. तुम्ही बघताय हॅलोजन लावलेला आहे. हे पूर्ण असं गाणं कसं दर्दे दिल गाणं लावलेलं आहे. अजून लोक यायचे आहेत. इथून एंट्री आहे, आज जाणार आहोत. चला, नमस्ते. आमचे मित्र संग्राम पाटील सर आलेले आहेत आणि हे आमचे दुसरे मित्र सचिन दादा सर आलेले आहेत.
सचिन दादा.
तर आम्हाला म्हणले 43 किलोमीटर राहिला आम्हाला, होते 4 किलोमीटर गांडवलंय आम्हाला. मित्रांनो, खेडेगावात गावाकडे लग्न आहे, छान सजवलंय. पैसे असले की इतकं छान सजवता येतं मित्रांनो. पण गाडी अशातनं आणली आम्ही, खड्ड्यातनं बिड्ड्यातनं, काय बेकार आहे.
पलीकडे आहे.
तर आता भेटूया, बघूया कसं आणखी लोकेशन आहे. चला.
जैसे ये आंखें धड़कने लगी, रहूं उम्र भर मैं तेरी, तू मेरा। जब मैं बादल बन जाऊं, तुम भी बारिश बन जाना।
बाहेर पण लागली.
मैं भूल न जाऊं कहीं, देखा जब से ना जरा दिल में जो है छुपा, मैं किसी से कहूंगा नहीं. तळमळते सारखे बापडे नकळत का
हे अक्षरा त्यांना सांगितलं, तेवढं त्यांना सांगा. मॅडम म्हणणार अक्षरा.
चालतंय.
भरकटते, कधी मोहाच्या होते बेभान कसे गहिवरते, मन उधाण वाऱ्याचे बेभान कसे गहिवरते, मन उधाण वाऱ्याचे. जगाचे मला वेड लागले प्रेमाचे,
मला वेड लागले प्रेमाचे,
प्रेमाचे, प्रेमाचे. घालती दाही दिशा, मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे, आहे नशा मला साद घालती काही दिशा.
मला वेड लागले प्रेमाचे.
हो, मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे, प्रेमाचे. काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. ओ, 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 ओ. कॉलेजाच्या कट्ट्यावरती झाली सारी, अपऱ्या चिपऱ्या कपड मंदी फिरती साऱ्या पोरी. इथं म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. टिंब माती शारदाच्या चांदण्यात भिजल्या घागराती, सर्जा राजाची गजोडी माग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी.
त्यांनी स्वीकार करायचा आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी वधूवरांचं आगमन झालेलं आहे. स्नेहल आणि राहुल या नवदंपत्यांचं आगमन झालेलं आहे. आपण सर्व
स्वस्ति श्री गणनायकं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे रांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
लेक लाडकी बागल घरची पवार घरी चालली. लेक लाडकी बागल घरची पवार घरी चालली. लग्नाला नवरी सुरेख सजली, येथे उभी राहिली. आईच्या उबदार कुशीतून ती कधीच नाही दूर गेली. परियाता ती मोठ्या घरी चालली. कल्याण व्हावे तिचे हेची अमुचे सांगणे. कल्याण व्हावे तिचे हेची अमुचे सांगणे. देवाचरणी प्रार्थना करीतसे हेची अमुचे मागणे. हा गरीब श्रीमंत भेद नाही इथे, सर्वास सुस्वागतम. हा गरीब श्रीमंत भेद नाही इथे, सर्वास सुस्वागतम. टाका मंगलक्षता वधूवरी, कुर्यात् सदा मंगलम. शुभमंगल सावधान. माता कृपा प्रसादे, अंबा माता कृपा प्रसादे, मंगल क्षण हाला. वंदू वंदू प्रथमेशाला, बोला शुभमंगल बोला, बोला शुभमंगल बोला. लक्ष दिव्यांच्या नयनी ज्योती, आतुरल्या शुभ कार्यासाठी. लक्ष दिव्यांच्या नयनी ज्योती, आतुरल्या शुभ कार्यासाठी देव ब्राह्मण ऋषी मुनीवर, देव ब्राह्मण ऋषी मुनीवर, साक्षी सप्तपदीला बोला शुभमंगल बोला, बोला शुभमंगल बोला, शुभमंगल सावधान.
लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो.
लियसे भावेसा गुरुचे पदाम भुजधरा सिद्धि महाराज सदा मंगलम वादन वाजवा शुभ मंगल सावधान तदेव लग्नं
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं.
जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी मालकाची.
आटलं या ग उरात वादळ पेटलं या ग, ढगान आभाळ दाटलं या ग, उरात वादळ पेटलं या ग, डोळ्याला मनाला मनाला डोळ्याला गाठलं या ग, गाठलं या ग. थेंब थेंब रुणू झुणू वाजते चाळ ग, आभाळ ढगाळ दाटलं या ग, उरात वादळ पेटलं या ग. ये तो मेरी स्वीटहार्ट है, शर्माई सी बगल में जो बैठी है दुल्हन के, वही तो मेरी स्वीटहार्ट है. शाही जोड़ा पहन के आई जो बन ठन के, बोलवाना मन झुरतया दुरून, पळतया टळतया वळतय माग फिरून, सजलं ग धजलं ग लाज काजला सारलं, येंधळ हे गोंधळलं लाड लाड केलं हरून, आस लागली मनात चाळवाय लागलं, ओढ लागली मनात चाळवाय लागलं, याड लागलं याड याड लागलं.
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. गुलाबी साडी झाला क्लोज आता वाईट, मानावरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार जाने वाट. मस्त घरी आता जेवण करून जाईन. सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून राहीन. येणार सेल्फी साठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईक आणि कमेंट करून पाय. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. गुलाबी साडी आणि लाली अरे राजा, फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. माझी सिंपल नसले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन. थोडे दिवस थांब, अशी लाईन लागेल लांब, मी पण बनूनच दाखवेन हिरोईन. फलक से परी आ गई, हाँ. मैं पली बाबुल, जा रही हूँ छोड़ के तेरी गली बाबुल. खूबसूरत ये जमाने याद आएंगे, चाह के भी हम तुम्हें ना भूल पाएंगे. मुश्किल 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 दामन को छुड़ाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. मुश्किल दामन को छुड़ाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, अब तो हर अपना बेगाना लगता है. दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. आ, दूल्हे का सेहरा सुहाना लगता. आली गालावर आली, अंगात भरले वार, ही फिरतीची बाधा झाली.
अरे उरात होतय धडधड, लाली गालावर आली अन अंगात भरलंय बार, ही फिरतीची बाधा झाली. आता अधीर झालो या, मग बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. आणि उडतय भुंगट, पळतय झिंगाट, रंगात आलो या. चाले झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 चाले झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंग.